turnbyturn. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. बरं का प्रभा, आता हळूहळू आपली बॅग भरायला घ्या. चार महिने पुरतील एवढे कपडे घे. प्रभाताई आणि सुखदा दोघीही बाबांकडे आश्चर्याने पाहू लागल्या. प्रभाताईंना निश्चितच वाटलं की प्रकाशराव गंमत करत आहेत. पण सुखदाने मात्र विचारलं, काय बाबा, चार महिने कुठे? फॉरेन बिरेनला चाललात की काय? सुखदा, आता हे घर सोडून बाहेर कुठेही गेलो तरी आमच्यासाठी ते फॉरेनच गं. ते म्हणाले. अहो पण जाताय तरी कुठे ते तरी सांगा. सोफ्यावरच्या बॉक्स पिलो नीट लावत आश्चर्याने सुखदाने विचारलं. सम्राटकडे चाललोय. बाबा असं म्हणताच त्या दोघी आश्चर्याने पाहू लागल्या. सम्राट भाऊजींकडे? आणि चार महिने? सुखदाने आश्चर्याने विचारलं. नाही गं, त्यांचं काय घेऊन बसलीस, उगीच मनाला येईल ते बोलतायत. प्रभाताईंनी विषय खोडून टाकला. मनाला येईल ते नाही, योग्य तेच बोलतोय. बुद्धीला पटेल असंच बोलतोय. आपण पुढच्या आठवड्यात चार महिने सम्राटकडे राहायला जातोय. त्यांचा हा निर्णय ऐकून सुखदा मनातून थोडी घाबरली. बाबा, काय झालं? हे तुम्हाला काही बोललेत का? घाबरत घाबरत तिने विचारलं. नाही गं बाळा, समीर मला काहीही बोललेला नाही आणि आम्ही सम्राटकडे चाललो आहे हेच मुळात त्याला माहीत नाही. मग अचानक हा निर्णय? सुखदाने विचारलं. सुखदा बेटा, इतके दिवस इतकी वर्ष आम्ही तुमच्याकडे राहिलो. प्रेमाने कसलीही कुरबुर न करता तू ठेवून घेतलंस. पण आता ती जबाबदारी सम्राट आणि साहिलने सुद्धा घ्यावी असं मला मनापासून वाटतं. बाबा म्हणाले. अहो जबाब जबाबदारी कसली? आपण आपल्या मुलांना जड का आहोत? हातीपायी धड आहोत. स्वतःची कामं करतोय. जमलं तर त्यांना आणि त्यांच्या कामात मदतही करतोय. मी काही तिथे येणार नाही. मला आपलं इथेच बरं वाटतं. प्रभाताई म्हणाल्या. प्रभाताई असं म्हणाल्यावर सुखदाला ती गोष्ट जरा लागलीच. आईबाबांचं तसं काही करावं लागत नाही हे खरं आहे, पण त्याचा अर्थ आपण काहीच त्यांच्यासाठी केलं नाही असं तर होत नाही ना? हा विचार तिच्या मनात आल्यावाचून राहिला नाही. तिच्या चेहऱ्यावर हलकासा तो उमटला सुद्धा. प्रभा, तुला इथे बरं वाटतं आणि तिथे बरं वाटणार नाही हे कशावरून सिद्ध करतेस? आपण तिथे अजून कधी राहायलाही गेलेलो नाही. अनुभवाशिवाय काहीही बोलू नकोस. आणि समजा जरी तिथे सुरुवातीला करमलं नाही तरी तिथे मन रमवायचे आपण अनेक मार्ग शोधून काढूच. आणि आपलं काही करावं लागत नाही याचा अर्थ आपल्या मुलांना आपला काहीच त्रास होत नाही असं नाही. काही गोष्टी आपल्या प्रेमाखातर ते बोलून दाखवत नाही एवढंच. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा. पण आपण मोठ्या मनाने त्यांचं कौतुक केलं तर बिघडलं कुठे? असू देत, तेव्हा आपण पुढच्या आठवड्यात सम्राटकडे जायचं. बाबा म्हणाले.
तुमचं आपलं काहीतरीच असतं. सम्राट तसं काही बोललाय का? आईने विचारलं. तो बोलला नाही, पण मी त्याला बोललो आहे ना. त्याला सांगितलंय, त्यालाही आणि सायलीला सुद्धा. दोघांच्या आवाजावरून त्यांना आनंदच झाला एवढं तुला मी निश्चित सांगू शकतो. बरं जाऊ दे, आता या विषयावर फार चर्चा नको. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवा. मी जे काही करतोय ते सगळ्यांच्याच भल्याचं आणि हिताचं आहे. बाबांनी विषय तिथे थांबवला. बरं आई बाबा, मी जरा खालून भाजी घेऊन येते, सगळ्या भाज्या संपल्यात. मी आणून देऊ का सुखदा? बाबांनी विचारलं. नाही नको बाबा, विचार करते भाजी घेईन आणि तसंच माझ्या मैत्रिणीच्या सुद्धा घरी जाऊन येईन. बरेच दिवस झाले हो, तिला भेटले पण नाही. सुखदा असं म्हणाल्यावर बाबांनी आनंदाने मान हलवली. ती उतरली तरी प्रभाताई अजून थोड्या नाराजच होत्या. एका अर्थी सुखदा गेली आणि आपल्याला बोलायला मोकळेपणा मिळाला हे बरंच झालं. प्रभा, तुझ्या मनात असलेली खदखद आता मोकळेपणाने बोलू शकतेस तू. असं म्हटल्यावर प्रभाताईंनी मग जराही चान्स सोडला नाही. अहो, आता म्हातारपणात इथे तिथे कुठे फिरत बसायचं? सम्राटचं नुकतंच लग्न झालेलं. आपण तिथे गेलेलो त्याला आवड आवडेल आवडणार नाही कुणास ठाऊक. आणि इथे सगळं छान सेट झालंय ना, मग कशाला सेटअप हलवायचा? आपला कुणाला काय त्रास आहे? इतर सासवांसारखी मी कधी भांडणं केली नाहीत, कधी कटकट केली नाही, कोणत्या डिमांड केल्या नाहीत की कशासाठी म्हणून अडवलं नाही. उलट जमेल तेवढी जमेल तशी मदतच करतो आपण. बरं, सुखदा आणि समीरसुद्धा आपल्याला असं कधी काही बोलले नाहीत. मग तुमचा हा हट्ट का? प्रभाताईंनी मनातली सगळी खदखद एकाच वेळेस ओतून टाकली. हे असं पहा प्रभा, आपण मुद्दामून कुणाला त्रास देत नसलो तरी आपला त्रास त्यांना होतच नाही असं नसतं गं. लग्न झाल्यापासून सुखदाला तिच्या संसारासाठी मोकळेपणा असा मिळालाच नाहीये. कधी आठवतं तुला दोन दिवसांपेक्षा जास्त ती माहेरी राहिलेली? मागे तिच्या भावाचं लग्न होतं तेव्हा आठवड्याभरासाठी ती माहेरी गेली होती. पण तिसऱ्या चौथ्या दिवशीच तुझा पाय मुरगळला आणि समीरने मग तिला तातडीने बोलावून घेतलं. त्या बिचाऱ्याने काही तक्रार केली नाही, पण आल्यावर ती किती शांत शांत वाटत होती. तेव्हा आपल्यामुळे तिला त्रास झाला नसेल? अगं साधं पिक्चरला जायचं म्हटलं तरी समीर आपल्याला त्यांच्यासोबत घेऊन जातो. कधी त्यांनाही मोकळेपणाने फिरावं असं वाटत असेलच की. तिलाही वाटत असेल आपण आपल्या नवऱ्याबरोबर आपल्या मुलाबरोबर जावं, हवे ते मॉडर्न कपडे घालावे, मुलाला घेऊन पिकनिक करावी, कधी हॉटेलमध्ये जेवावं. पण मला बाहेरचं खाऊन त्रास होतो म्हणून तिला घरी जेवण करूनच जावं लागतं ना. आणि जबाबदाऱ्यांचं काही बोलू नकोस. माझ्या डॉक्टरांचं चेकअप, तुझ्या टेस्ट, आपलं औषध पाणी, पथ्य पाणी सगळं व्यवस्थित करते ती. कधीतरी या सगळ्या जबाबदारीतून तिला मोकळेपणा नको का गं? बाबा म्हणाले. अहो पण ते कधी आपल्याला काही बोललेत का? आणि आपण इथे चांगले सेट झालोय आता. आता या वयात पुन्हा दुसरीकडे जुळवून घ्यायचं म्हणजे कठीण नाही का? आणि आपण सुद्धा किती मदत करतो त्यांना, फुकट बसून काही खात नाही ना. प्रभाताई अजूनही कन्व्हिन्स नव्हत्याच. ते बोलले नाहीत म्हणून त्याचा फायदा घेणं बरोबर नाही ना. आणि हळूहळू आता आपल्याला सगळीकडे जुळवून घ्यायची सवय करून घ्यावी लागेल. कोणावर कोणता प्रसंग येईल सांगता येत नाही.
आज आपण हातीपायी धड आहोत, उद्या कदाचित बेडवर पडू. दोघांपैकी एक जाईल, एक मागे राहील. तेव्हा आपल्या मुलांवर कमीत कमी दडपण आणि ओझं येईल याची काळजी आपण आत्तापासूनच घेतली पाहिजे. मुख्य म्हणजे आपल्याला दोन मुलं आहेत, दोन सुना आहेत आणि ते चौघेही अतिशय चांगले आहेत. ही एवढी लिबर्टी असताना आपण त्याचा फायदा का म्हणून घ्यायचा नाही? फक्त आपण इथे सेट झालो आहोत म्हणून यांनाच अपसेट करत बसायचं असं नाही ना? आणि एका गोष्टीचं उत्तर मला दे. समजा तुला पाण्याने भरलेला हा ग्लास धरायला सांगितला तर तो तुला सुरुवातीला जड वाटणार नाहीच, पण तो ग्लास एकाच हाताने किती वेळ तू धरून ठेवशील? तास दोन तासाने कधीतरी हाताला रग लागेलच. तेव्हा त्या हाताने तो ग्लास सोडायच्या आधी ग्लासानेच शहाणपणा करून दुसऱ्या हातात जाणं हे योग्य नाही का? टर्न बाय टर्न गोष्टी फिरत राहिल्या ना की मग सगळंच हसतं खेळतं राहतं, मग ती हवा असेल, पाणी किंवा कुटुंब. प्रभा, आपण त्यांना मदत करतो ही गोष्ट बरोबर आहे, पण ती करायलाच हवी. त्यात आपण उपकार करतो ही भावना कशाला? आपण एका कुटुंबात राहतो, मग आपण फुकट बसून तरी का खायचं? आणि नेहमी तूच म्हणतेस ना, कामावी तो सामावी. जो काम करतो तो कुठेही सामावून जातो. मला वाटतं आपण आपल्या मुलांकडे आलटून पालटून राहिलं तर दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना आणि नातवंडांना सुद्धा आपला लळा लागेल, ओढ लागेल आपली, आणि आपल्यालाही त्यांचा लळा लागेल. कधी यांना आपली जबाबदारी घेणं नाही जमलं तेव्हा अचानक तिकडे धडकण्यापेक्षा हळूहळू आत्ताच बदलाची सवय करून घ्यायला हवी आणि त्यांनाही ती हळूहळू करून द्यायला हवी अगं. पूर्वी तर साठीनंतर लोक वानप्रस्थ आश्रमात जायचे. आपल्याला तर फक्त आपल्या दुसऱ्या मुलाकडे जायचं आहे. एवढी कशाला काळजी करतेस? समजावत बाबा म्हणाले. अहो पण आपल्याला त्यांनी बोलावलंय का? असंच उपऱ्यासारखं कसं जायचं? प्रभाताईंनी विचारलं. अशा ॲटिट्यूडने गेलो तर खरंच उपऱ्यासारखंच राहू. मी म्हटलंय ना, मी त्याच्याशी बोललोय आणि आपण येणार म्हणून ते दोघेही खुशच आहेत. नाईलाजाने मग प्रभाताई तयार झाल्या. रात्री नेहमीप्रमाणे सुखदा किचनमध्ये काम करत होती तेव्हा बाबा मदत म्हणून सलाड कापायला गेले. बाबांच्या निर्णयाची सुखदाला अजूनही रुखरुख वाटतच होती. तिने विषय काढलाच. बाबा, तुम्ही अचानक असे जातात, पण मन मानत नाही हो. खरंच आमचं काही चुकतंय का? मन मोकळेपणाने सांगा ना. तिच्या डोक्यावर हात ठेवत बाबा म्हणाले, नाही गं, पण बाळा, कधी कधी नात्यांमधला हा दुरावा आवश्यक असतो. गोडवा कायम राहण्यासाठी थोडी दुरी आवश्यकच असते. डोंगर साजरे दिसण्यासाठी कधी कधी ते दूर असावे लागतात अगं. तुम्ही काही बोलला नाहीत, बोलणारही नाहीत, पण काही गोष्टी आमच्या आम्ही समजून घ्यायला हव्यात. आतापर्यंत घरची जबाबदारी तू उचललीस, कधीतरी मोकळेपणा तुझ्याही वाटायला वाट्याला यायला हवा ना. आता आम्ही गेलो ना की मग तुझं स्वातंत्र्य छान एन्जॉय कर. तुझ्या मैत्रिणींना घरी बोलव, बिनधास्त फिरायला जा. मुद्दामूनच आम्ही मे महिन्यानंतर इथे येणार आहोत. तेव्हा वरदची परीक्षा संपली की तुम्ही आठवडाभर तरी गावी जाऊन या.
आपल्या घरीच राहा वाटल्यास. छान मजा करा. किल्ल्यावर जा, बोटिंग करा. आम्ही असताना या गोष्टी तुम्हाला जमल्या नसत्या. तेव्हा आता संधी मिळतेय ना, अजिबात चुकवू नका. सुखदा, कितीही नाही म्हटलं ना तर घरी सासू सासरे असले की दडपण येतच अगं. खाण्यापिण्यावर, राहण्यावर, कपड्यांवर, अगदी वागण्या बोलण्यावर सुद्धा. कधी कधी ते निर्बंधसुद्धा मोकळे व्हायला हवेत. हे स्वातंत्र्य उपभोगून झालं ना की मग तुम्हाला आमची ओढ लागली पाहिजे. बाबा बोलत होते. सुखदाच्या डोळ्यात पाणी आलं. न सांगता कितीतरी गोष्टी बाबांना आपसुकच कळल्या होत्या. आपल्याला मोकळेपणा मिळावा म्हणून त्यांची ही धडपड सुरू होती. पुढे ती काही बोलली नाही, पण मनातून मात्र तिने खूप वेळा thanks म्हटलं त्या. खरोखरच ती मनातल्या मनात प्लॅन करू लागली. या चार महिन्यात काय काय करायचं जे आत्तापर्यंत जमलं नव्हतं. आपल्याला आपला आपला हवा असलेला मोकळा वेळ आणि स्पेस कसा एन्जॉय करायचा हे सगळं तिने ठरवून टाकलं. आईबाबांना न्यायला स्वतः सम्राट गाडी घेऊन आला होता. त्यालाही आईबाबा राहायला येणार, आपलं नवीन घर पाहणार याचा आनंद वाटतच होता. घरी गेल्यानंतर सायलीच्या चेहऱ्यावर थोडंसं दडपण दिसलं. ते स्वाभाविक होतं. तीही नुकतीच लग्न करून घरात आलेली होती. त्यात पहिल्यांदाच सासू सासरे येत होते. सासू आणि सुनेचं नातं आधीच अवघड असतं आणि मालिका चित्रपटांनी ते अधिकच क्लिष्ट करून टाकले. आल्या आल्या बाबा म्हणाले, सायली बेटा, काय सुंदर घर सजवलंयस. आल्या आल्या मन प्रसन्न झालं. ते ऐकून सायलीला खूप बरं वाटलं. मग उत्साहाने ती सगळं घर दाखवू लागली. बाबा, इथे पहा, मोठी गॅलरी आहे. इथे बसून तुम्ही मस्तपैकी चहा एन्जॉय करू शकता. अरे वा, पण मग नुसतीच थिअरी सांगणार आहे की प्रॅक्टिकल पण दाखवणार आहेस? बाबा असं म्हणताच सायली गोंधळली. बाबा मिश्किलपणे म्हणाले, अगं म्हणजे गॅलरीत बसून चहा प्यायचा अनुभव आम्हाला मिळणार आहे की नाही? हो हो, मी पटकन आणते हा चहा. बाबा असं म्हणताच ती किचनमध्ये गेली. आतूनच विचारलं, गवती करू की आल्याचा? तुला आवडेल तो कर. बोलता बोलता चहाबरोबर नानकटाई घेऊन ती बाहेर आली. त्यांच्या मोकळ्या गॅलरीत चहा पाणी झालं. बाबा तर रुळले, पण प्रभाताईंना अजूनही अवघडल्यासारखं वाटत होतं. सम्राटने विचारलं, का गं आई, खूप दमली आहेस का? वाटल्यास थोडं झोपून घे. बेडरूम नीट करून ठेवली आम्ही. प्रभाताई असं म्हणताच बाबा पटकन म्हणाले, अरे सम्राट, ती बेडरूम तुमची आहे, आम्ही हॉलमध्ये राहू. तिथे हिच्यासाठी सोफा कम बेड आहे. मी मस्तपैकी खाली झोपणार. ते ऐकताच ते दोघेही ओशाळले. नाही नाही बाबा, तुम्ही बेडरूममध्ये झोपा, बाहेर गरम होईल, बेडरूममध्ये ए सी आहे ना. अरे गरम बिरम काही नाही, आम्हाला सगळ्या गोष्टींची सवय आहे. आणि शिवाय तुमचे कपडे, ऑफिसचं सामान सगळं बेडरूममध्येच असणार, मग तुमची किती गैरसोय होईल. प्रभाताईंना यांचं बोलणं खरं तर आवडलं नव्हतं, पण बाबा म्हणत होते ते बरोबर होतं.
मुलांना कधी वर्क फ्रॉम होम असतं, ते असलं की बेडरूममध्ये शांतपणे बसणं सोयीस्कर होतं किंवा त्यांच्या ऑफिसचं सामान, कपडे हे सगळं बेडरूममध्येच होतं. मग प्रत्येक वेळेस त्यांचीही अडचण होणार आणि आईबाबांची देखील. सायलीने पुन्हा एकदा विचारलं, पण नक्की चालेल ना? मग दोघांनीही माना हलवल्या. दुसऱ्या दिवशी लवकर उठून सायलीने पोळी भाजी केली. धावत पळत दोघेही ऑफिसला गेले. निघताना आईने विचार निघताना आईने विचारलं, साधारण किती वाजता परत येता गं तुम्ही? सम्राटला थोडा उशीर होतो. मी साडेसात आठपर्यंत येईन आणि आज लवकरच यायचा प्रयत्न करेन, सायली म्हणाली. ये तू लवकर, पण उगीच घाई घाई करू नकोस हं. गाडी घोड्याने येता तेव्हा काळजीने प्रवास करा. आणि थांब हं जरा, उदी लावून जा. असं म्हणून प्रभाताईंनी पर्समधली पुडी काढली आणि त्या दोघांच्या कपाळावर उदी लावली. आईबाबांना नमस्कार करून दोघेही आनंदाने घराबाहेर पडले. संध्याकाळी येताना फळं, भाज्या, ब्रेड, बटर, आईस्क्रीमचं फॅमिली पॅक असं सगळं भरगच्च सामान घेऊन धापा टाकत सायली घरी आली. आल्या आल्या तिने पहिला प्रश्न विचारला, आई बाबा, कंटाळा नाही ना आला? बाबा म्हणाले, अजिबात नाही, खूप मज्जा केली आम्ही. गॅलरीत बसलो, गाणी ऐकली आणि उद्यापासून आम्ही दोघं खाली राऊंडसुद्धा मारायला जाणार आहोत. तिने घड्याळात पाहिलं, सात वाजले होते. ओशाळतच तिने विचारलं, चहा ठेवू की एकदम जेवून घेणार? नको गं, संध्याकाळी घेतला आम्ही चहा. प्रभाताईंनी असं म्हटल्यावर तिला जरा बरं वाटलं. पण तुम्हाला चहा साखरेचे डबे सापडले आई? आश्चर्याने तिने विचारलं. अगं बाई, बाईसाठी स्वयंपाकघर नवखं नसतं, मग ते तुझं असो नाहीतर माझं, हसत हसत प्रभाताई म्हणाल्या. फ्रेश होऊन किचनमध्ये जाता जाता जाताच ती म्हणाली, आई बाबा, टी व्ही लावून देऊ का तुम्हाला? तुम्ही टी व्ही पाहत बसा, तोपर्यंत पटकन मी जेवण करते. कोबीची भाजी करू की फ्लॉवरची? तिने असं विचारताच प्रभाताई हसल्या. बाबा म्हणाले, तू काही करू नकोस, इथे ये, आमच्याबरोबर गप्पा मार फक्त. थोड्या वेळाने येऊ का? म्हणजे पटकन जेवण करते आणि येते. ती असं म्हणाली तेव्हा बाबांनी हात धरूनच तिला बळेबळी खाली बसवलं. अगं बेटा, सगळं जेवण झालेलं आहे. सम्राट आल्यावर आपण एकत्र जेवायला बसू. तिला आश्चर्य वाटलं आणि टचकन तिच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. कितीतरी दिवसांनी असं आयतं खायला मिळणार, ती पटकन बोलून गेली. प्रभाताईंनी तिच्या पाठीवरून मायेने हात फिरवला. सम्राटसुद्धा आज लवकर घरी आला होता, त्यामुळे जेवण लवकर वाढलं. आईच्या हातचं जेवण खाऊन त्याने समाधानाची ढेकर दिली. आई, कोबीच्या वड्या अगदी सुंदर झाल्यात आणि वांग्याचं भरीत तर अप्रतिम. सायली भरभरून कौतुकही करत होती, जेवणाचा आस्वादसुद्धा घेत होती. मग मात्र तिने कशालाही त्यांना कामाला हात लावू दिला नाही. सगळं स्वतः आवरून ठेवलं. रात्री आईस्क्रीम खाता खाता गप्पा झाल्या. दिवस छान गेला. हळूहळू का होईना आई बाबा तिथे रुळले. सुट्टीच्या दिवशी फिरायला जायचे प्रोग्राम होऊ लागले. सायलीला संध्याकाळी घरी येऊन जेवण करायचं टेन्शन उरलं नव्हतं. फळभाज्या आणि कधीकधी किराणा सामान घरी नसेल तर काय करायचं ही चिंताही आता भेडसावत नव्हती. मुख्य म्हणजे वेळ मिळेल तसं तिने आईंकडून भरपूर साऱ्या रेसिपी शिकून घेतल्या होत्या. प्रभाताईंनीसुद्धा तिला त्या प्रेमाने शिकवल्या होत्या. सगळं छान चाललं होतं.
मध्ये मध्ये आईबाबांचा सुखदाला व्हिडिओ कॉलसुद्धा असायचा. वरदच्या अभ्यासाची चौकशी, तिच्या तब्येतीची चौकशी, समीरचं ऑफिस कसं चाललं आहे यासंबंधी विचारणासुद्धा ते करायचे. हळूहळू चार महिने उलटले आणि मग संध्याकाळी जेवताना बाबा म्हणाले, बरं का सम्राट, सायली, पुढच्या आठवड्यात आम्ही दादाकडे परत जाणार. दोघांच्याही तोंडातला घास तसाच अडकला. इतक्यातच? सायलीने विचारलं. इतक्यात कुठे बाळा, चांगले चार महिने राहिलो. आनंदात दिवस गेले, पण आता जायला हवं. सुखदाला पण आईबाबांची ओढ लागलीच होती. इकडे काय काय मजा केली, गावी काय काय मजा केली, मैत्रिणींबरोबर दिवस कसे छान गेले, हे सगळं सगळं त्यांना सांगायचं होतं. आई बाबा घरी आले तेव्हा समीर, सुखदा आणि वरद तिघांना खूप आनंद झाला. चार महिने त्यांच्या अनुपस्थितीत काय काय घडलं हे सगळं सांगायचं होतं. धाकट्या मुलाच्या आठवणी, तिथे केलेली मजा, त्यांच्याबरोबर घालवलेला वेळ, सगळ्याची शिदोरी घेऊन आईबाबा बरोबर आले होते. आता टर्न थोरल्याची होती. आता पुढचे काही महिने यांच्याबरोबर राहायचं होतं आणि आता इथे यांच्यासोबत चांगल्या आठवणी जमवायच्या होत्या. प्रभा, पूर्वी कसं असायचं ना, वयाची साठी झाली की घर सोडायचं, हळूहळू घरच्यांपासून लांब राहायचं, वनप्रस्थान करायचं, turnbyturn एका गावातून दुसऱ्या गावात, रानावनात फिरायचं. त्याचं कारण आपण घरच्यांना नको झालो आहोत असं नव्हतं, पण आता आपल्या आयुष्याची सांजवेळ झालेली आहे म्हणून. आणि परतीची वेळ झाली की कधीही बोलावणं येतं, तेव्हा कुणालाही दुखावू नये. ठेवता येतील तर मागे चार चांगल्या आठवणीच ठेवाव्यात. आणि आपल्याला आपल्या मुलांना सोडताना त्रास होऊ नये म्हणून कुठेही फार अटॅचमेंट ठेवू नये. यासाठी शक्य असेल तर टर्न बाय टर्नचा विचार करायला काय हरकत आहे गं?